विठ्ठल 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 विठ्ठल.
धन्यवाद. या.
पैठण द्या मला.
हे पैठणीचा मान द्यायला घेतला या, खरंच द्यायला. अरे, हे मोरपंखी कलर घ्या ना. अरे, काय घेते ताई? हिरवी द्या. नवरात्राचं दिवस आहे. मी तुमच्या मुलासारखा आहे, मी सन्मानानं तुमच्याकडे देतो आणि तुम्ही पैठणी जिंकली असं जाहीर करू इकडून. दादा, अजून एक असतं बरं का, पैठणी जिंकल्यावर मिस्टरांनी मिसेसला काय करायचं असतं हो? पण नको. जर पैठणी जिंकली तर एक नियम असतो, त्यांना माहित आहे. तर माझं डेली माझा कार्यक्रम दादा तुम्ही नसेल पाहिलं सगळा, पण ताईंनी मला दिवशी अभिप्राय दिला. सगळे कार्यक्रम ताई डेली माझे डेली माझे कार्यक्रम युट्यूबला येतात आणि पाहतात. ताई, काय करावं लागतं जिंकल्यावर?
उचलून घ्यावं लागतं.
ते त्यांना सांगा तुम्ही मॅडम, मी काय तुम्हाला ह्यांना उचलावं लागतं जिंकल्यावर, असा पण नियम आहे खेळाचा. बरं, उखाणा आता ताईंचा एक उखाणा ऐकूया. येस, मला आज खरंच.